नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज पंचवीस नोव्हेंबर, जाणून घेऊ आजच्या दिवसाचे विशेष. आज जागतिक पातळीवर स्त्रियांविरुद्ध हिंसा नष्ट करण्याचा दिवस आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार साली सतार वादक अब्दुल हलीम जाफर खा यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन सन्मान जाहीर झाला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे नव्याण्णव रोजी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आमटे यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार जाहीर झाला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे संचालक डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना कलकत्ता येथील इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनतर्फे देण्यात येणारा राज क्रिस्टो दत्तस्मृती पुरस्कार जाहीर झाला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव रोजी कमल नारायण सिंग यांनी भारताचे बावीसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी सुरीनामला नेदरलँड्सकडून स्वातंत्र्य मिळाले. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे बावन्न रोजी पाकिस्तानी क्रिकेटपटू व राजकारणी इम्रान खान यांचा जन्म झाला. एकोणावीसशे एकोणचाळीस साली मेवाती घराण्याचे गायकी अंगाने वाजवणारे सतारवादक उस्ताद रईस खान यांचा जन्म झाला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे सव्वीस रोजी भारताचे एकविसावे सरन्यायाधीश रंगनाथ मिश्रा यांचा देखील जन्म झाला होता. त्यांचा मृत्यू तेरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी झाला. पंचवीस नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशी रोजी चित्रकार सावळाराम लक्ष्मण हळदणकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तीस मे एकोणावीसशे अडुसष्ट रोजी झाला. अठराशे एकोणऐंशी साली आध्यात्मिक गुरु व शिक्षण तज्ज्ञ साधू वासवानी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सोळा जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट रोजी झाला होता. पंचवीस नोव्हेंबर अठराशे बहात्तर रोजी ख्यातनाम नाटककार व पत्रकार, केसरीचे संपादक, नवा काळचे संस्थापक कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचा जन्म झाला होता. त्यांचा मृत्यू सव्वीस ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी लीला पोतदार तथा लीलावती भागवत या बालसाहित्यिकेचा मृत्यू झाला होता. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर एकोणावीसशे वीस रोजी झाला. ओघवती भाषा, चित्रमय वर्णन व बोलके संवाद शैली ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्ये होत. त्यांच्या स्वर्गाची सहल या पुस्तकाचा नॅशनल बुक ट्रस्टने अकरा भाषात अनुवाद केला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी प्रशासक व मुत्सद्दी, पंतप्रधानांचे मुख्य सचिव, योजना आयोगाचे उपाध्यक्ष परमेश्वर नारायण तथा पी एन हक्कस यांचा मृत्यू झाला होता. त्यांचा जन्म चार सप्टेंबर एकोणावीसशे तेरा रोजी गुजरानवाला, पंजाब, पाकिस्तान येथे झाला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी भारताचे पाचवे उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा मृत्यू झाला होता.
त्यांचा जन्म बारा मार्च एकोणावीसशे तेरा रोजी झाला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर रोजी संयुक्त राष्ट्रांचे तिसरे सरचिटणीस यू थांट यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म बावीस जानेवारी एकोणावीसशे नऊ रोजी झाला. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्ट रोजी आधुनिक संतकवी भक्ती रसामृत, भक्त कथामृत आणि संत कथामृत हे ज्यांचे संतचरित्रात्मक ग्रंथ आहेत अशा गणेश दत्तात्रय सहस्त्रबुद्धे उर्फ दासगणू महाराज यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे अडुसष्ट रोजी अकोळनेर अहमदनगर येथे झाला. एकोणावीसशे साठ साली प्राच्यविद्या पंडित अनंत सदाशिव अळतेकर यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म चोवीस सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. प्राच्यविद्या संशोधक, भाषाशास्त्रज्ञ व साहित्य समीक्षक पांडुरंग दामोदर गुणे यांचा एकोणावीसशे बावीस साली मृत्यू झाला. त्यांचा जन्म वीस मे अठराशे चौऱ्याऐंशी रोजी राहुरी अहमदनगर येथे झाला. स्पेनचा राजा अल्फान्सो बारावा यांचा अठराशे पंच्याऐंशी साली आजच्याच दिवशी मृत्यू झाला होता. त्यांचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे सत्तावन्नचा आहे. हे होते पंचवीस नोव्हेंबरचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक कळवण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.